Audio Jungle. Audio Jungle.
Kalwan तालुक्यातील व्यापारी बाजारपेठ असलेल्या अभोणा ग्रामपंचायतीत भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप ग्रामपंचायत विद्यमान सदस्य राजेंद्र पवार व इतर सात सदस्यांनी केला आहे. दिव्यांग निधी थेट लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग न करता त्यांना वस्तू स्वरूपात लाभ वितरित करण्यात आलाय. तसेच वितरित केलेल्या वस्तू देखील अतिरिक्त बिले सादर करून वाटप करण्यात आले असल्याची याचिका उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. हे प्रकरण गेल्या नऊ महिन्यांपासून न्यायप्रविष्ट असताना आज सव्वीस मार्च रोजी अजून एक नवीन भ्रष्टाचार अभोणा व ग्रामसेवक यांच्या संगनमताने झाला असल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्यांनी केलाय. उच्च न्यायालयात आपली बाजू मांडण्यासाठी सरपंच आणि ग्रामसेवक यांनी ज्या वकिलांची नेमणूक केली आहे त्या वकिलांना त्यांची फी अदा करण्यासाठी ग्रामसेवकांनी ग्रामपंचायत फंडातून पंच्याहत्तर हजार इतकी रक्कम एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अदा केली असल्याचे व्हाउचर इतर ग्रामपंचायत सदस्यांना मिळाले असून हा निधी वैयक्तिक कामासाठी सरपंच तसेच ग्रामसेवक यांनी वापरला असल्याचे निदर्शनास आले आहे. इतर सदस्यांना विश्वासात न घेता फेब्रुवारी महिन्यात काढलेल्या व्हाउचरला मान्यता घेण्याचा प्रयत्न आज सव्वीस मार्च रोजी होणाऱ्या मासिक मीटिंगमध्ये करण्यात आला होता. परंतु विरोधातील आठ सदस्यांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी सदर व्हाउचर मंजुरीस विरोध दर्शवला असून ग्रामपंचायत सदस्य राजेंद्र पवार यांनी गावाच्या ग्रामविकासाचा पैसा भ्रष्टाचार लपवण्याकामी वापरला जात असल्याचा सरळ आरोप अभोणा सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर केलाय. तसेच अभोणा ग्रामपंचायत महिला सदस्य तेजस्विनी मुसळे यांनी देखील अभोणा ग्रामपंचायतच्या मनमानी कारभाराला विरोध करत कुणालाही विश्वासात न घेता परस्पर ठराव मंजूर केले जातात. कोरे अजेंडे घरपोच करून त्यावर स्वाक्षरीची मागणी केली जाते. प्रोसिडिंग बुक दाखवले जात नाहीत. विकास कामांच्या आढाव्याबाबत टाळाटाळ केली जात असल्याचे सांगितले आहे. याबाबत कळवण पंचायत समिती गटविकास अधिकारी डॉक्टर निलेश पाटील यांची प्रतिक्रिया जाणून घेतल्यानंतर अभोणा ग्रामपंचायतीचे गैरव्यवहाराबाबतचे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचे सांगून जर ग्रामपंचायत निधीचा वापर चुकीच्या पद्धतीने झाला असल्याचे निदर्शनास आल्यास संबंधितांवर योग्य ती कारवाई केली जाणार असल्याचे यावेळी सांगितले आहे. खुशाल देवरे, अभोणा.
ग्रामपंचायतीकडून राजेंद्र दौलत पवार ग्रामपंचायत सदस्य यांच्यामार्फत जो काही तक्रार अर्ज प्राप्त झालेला होता तर तो आपल्याकडे पंधरा जून रोजी प्राप्त झालेला होता आणि तीस जून रोजी आपण सहाय्यक गट विकास अधिकारी यांना सदर प्रकरणी चौकशी करण्यासंदर्भात आदेशित केलेलं होतं. तसं लेखी पत्र काढलेलं होतं. त्यांचा चौकशी आदेश प्राप्त झाल्यानंतर एक अंतरिम अहवाल आपण ऑगस्ट महिन्यामध्ये जिल्हा परिषद कार्यालयात सादर केलेला होता. त्यानंतर संबंधित चौकशी अहवालाच्या अनुषंगाने सर्व संबंधित त्यातले जे काही दोषी आहेत तर त्यांना आपण त्या अनुषंगाने कारणे दाखवा नोटीस बजावलेली होती आणि त्या कारणे दाखवा नोटिसीचा खुलासा त्यांच्याकडून घेऊन अंतिम अहवाल आपण डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये जिल्हा परिषद कार्यालयास पाठवलेला होता. त्या अनुषंगाने सदर याच्यामध्ये संबंधितांविरोधात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या समक्ष सद्यस्थितीत सुनावणी सुरू आहे आणि परवा गुरुवारी अठ्ठावीस रोजी याची सुनावणीची तारीख जिल्हा परिषद कार्यालयामार्फत देण्यात आलेली आहे. त्या सुनावणीअंती जो काही निर्णय होईल त्या अनुषंगाने संबंधितांविरुद्ध कारवाई केली जाईल.
त्यांच्याकडे आता हजेरी असताना म्हणजे मासिक मीटिंग आज अस होती आमची, तर आम्हाला त्याच्यामध्ये म्हण हे दिसलं, फ्रॉड दिसला वकिलाचा. त्यांनी वकिलाला प पंच्याहत्तर हजार रुपये दिलेले आहेत. तर आमचं नाकार आहे त्याच्यावरती. नाकार असल्याने आम्ही मग प्रोसिडिंगवरती सही केली नाही आम्ही. तर त्यांचं म्हणणं आहे तुम्ही याच्यावरच सही करा, हजेरी बुक पण तेच आणि प्रोसिडिंग बुक पण तेच त्यांचं. मग मी त्यांना विचारलं की तुम्ही हे हजेरी बुक तुम्हाला मी अजिंठा पहिले हे पण तिथं अजिंठ्याबद्दल पण तुम्हाला सांगितलेलं, तर अजिंठ्याला घरी येतो अजिंठा तेव्हा पण तुम्ही त्या फाईलवरती लिहायला जागा असते साईडला, पण तरी तुम्ही त्याच्यावरती प्रत अजिंठ्याचीच लावतात का? तर तेव्हा पण त्यांना मी अर्ज केलेला होता, आता पण अर्ज केलेला होता मी मागे त्यांना तेव्हा पण सांगितलं की मला हजेरी बुक वेगळं पाहिजे, प्रोसिडिंग बुक वेगळं पाहिजे, पण त्यांनी म्हणजे माझ्याकडे दुर्लक्षच केलं त्या गोष्टीवरती. तरी मी जाऊ दिलं. मग आता मला मी हजर असताना मी बोलली त्यांना की मी हजर हजेरी बुक आणि प्रोसिडिंग बुक एकच आहे तुमची, तर मी त्याच्यावरती हजेरी सही लावते. पण ते म मला म्हटले म्हणे हजेरी लावू शकता. मग मी बोलली त्यांना की प्रोसिडिंग बुकवरती मग माझा नकार आहे बा त्या गोष्टीला, तर मग मी तिथं लिहू शकते. तर ते मला म्हटले की लिहिता येऊ शकणार नाही, तुम्ही मला अर्ज द्या. तर अर्ज मग मी बोलली का अर्ज तुम्ही कशाला द्यावा तुम्हाला, तुम्ही द्या ना मला अर्ज लिहून की मी असं असं हे करणार आहे बुवा. तर ते मला काही बोलले नाही त्याच्यावरती, एवढंच.
पंधरा टक्क्यामध्ये अपार केलेला असता, जे जार खरेदीमध्ये या जार खरेदीमध्ये अपार केलेला होता. त्याच्यानंतर जे अपंग निधी होता, अपंग निधीमध्ये यांनी नियमाप्रमाणे, शासकीय नियमाप्रमाणे तो त्यांना चेक रूपाने दिला गे धनादेश दिला गेला पाहिजे. यांनी तसं न करता या लोकांनी त्यांना त्यांना रोख स्वरूपात आपलं वस्तू स्वरूपात दिल्या. त्या वस्तू निकृष्ट दर्जाच्या होत्या आणि आणलेले जार पण म्हणजे आवाजावी भावात खरेदी केले. त्या जारची किंमत तीनशे साठ रुपये असताना यांनी पाचशे सत्तर रुपयांनी खरेदी केले. त्याचे बिलं बिलं आम्ही सर्व प्रोप साहेबां, माननीय कमिशनर साहेबांपुढे आणि सी ओ साहेबांपुढे दिले. एवढे असताना गेल्या सहा महिन्यापासून हा प्रकरण चालू आहे, तरीसुद्धा ग्रामविकास अधिकारी, सरपंच आणि ते त्यांच्या मनमानी कारभार त्यांचा चालू आहे. दरवेळेला आम्हाला विश्वासात घेत नाही आणि सह्या करू पहिले मिटिंग लावतात, मिटिंगला सह्या केल्या की शिवाय प्रोसिडिंग वाचत नाही. कारण आम्ही त्या प्रोसिडिंग वाचायला विरोध का केलेला आहे, तर यांचे यांनी जे काही खोटे ठराव केलेले असतात, प्रोसिडिंगचे असतं ते ग्रामविकास अधिकारी यांच्या घरी असतं, मिटिंगच्या एक दिवस अगोदर प्रोसिडिंगची तयारी करून येतात. त्याच्यानंतर गावा आपलं जे पंचायतचे जे काही स्टॉक रूम आहे, त्या स्टॉक रूमच्या चाव्या सरपंच आणि सदस्याच्याकडे असतात. त्या चाव्या काय बेकायदेशीर त्यांच्या त्यांच्याजवळ असतात. त्या त्याच्यानंतर गावातलं जलजीवनचं काम चालू आहे, त्या जलजीवनच्या कामामध्ये सुद्धा निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, त्याचासुद्धा आम्ही विरोध केलेला आहे. त्याच्यानंतर आता यांनी परत मागच्या एक तारखेला एक फेब्रुवारीला आम्हाला आमच्या लक्षात आम्ही त्याचा प्रूफ काढला, आमचा पुरावा शोधला. यांनी हे यांच्यावर आम्ही तक्रार केलेली होती. मी स्वतः राजेंद्र दौलतराव प पवार या सद विद्यमान सदस्य मी तक्रार केलेली असताना यांनी पुन्हा ग्रामपंचायत फंडातून यांना कायदेशीर अधिकार नसताना यांनी पंच्याहत्तर हजार रुपयाचे बिल वकिलाला अदा केलेलं आहे. नियमाप्रमाणे जर त्या गावाच्या विकास कामासाठी जर काही पंचायतला काही एखाद्या त्रयस्थ इस्मानी काही तक्रार केली, काही झालं, कोर्टात गेला, त्यावेळेला हा निधी वापरायचा अधिकार पंचायतला दिलेला असता, पंचायतला दिलेला आहे. आणि ग्रामविकास अधिकारी हे सरपंचाच्या सरपंचाला हातचे धरून त्यांच्या त्यांच्या मनमानीपणे कारभार करू राहिलेले आहेत आणि गावाचा नुक गावाचं नुकसान होते. गावाचा नुका विकास विकास खुटलेला असल्याने पंधरा वित्त आयोगाचं सुद्धा आम्ही त्यांना बोललेलो की टेंडर काढायचे नाही, तरी हे बळजबरी टेंडर काढतात. यांच्या टेंडर प्रक्रियेमुळे मागच्या वर्षी गावात मोठं वादन झालं, त्याच्यात त्याच्यामध्ये बाण बाण म्हणजे खून पडापर्यंत प्रकरण झालं होतं. एवढं असताना सुद्धा यांनी परत यांना टेंडर प्रक्रिया राबवण्याचे यांनी चालू केलेलं आहे. आम्ही यांना फक्त आमचा स्पष्ट विरोध आहे सदस्यांचा, आठ सदस्यांचा, का तुम्ही याच्यात तुम्ही याच्यामध्ये सुधारणा करा, पण हे ऐकण्या मनस्थितीत नाही. आणि एवढं झाल्यानंतर सुद्धा त्यांनी आता फायनल स्टेजला पुन्हा हा प्रकार करून आणलेला आहे. आणि सदस्यांना कुठल्याही प्रकारची पूर्वकल्पना, सदस्य हे नवीन आहेत माझ्या व्यतिरिक्त बाकीचे आठ सदस्य हे नवीन आहेत, त्यांनी पंचायतमध्ये पहिल्यांदाच गेलेले होते, त्याच्यामुळे त्यांना त्या नियमात त्या पंचायतच्या कामकाजाची माहिती नसल्यामुळे त्याचा गैरफायदा यांनी घेऊन आणि त्यांच्या सह्या अगोदर घेतल्या आणि ग्राम प्रोसिडिंगवर खोटे ठराव दाखल खोटे ठराव लिहून आणि शासनाची फरा फसवणूक केलेली आहे, ग्रामस्थांची फसवणूक केलेली आहे आणि ग्रामाच्या गावाच्या निधीचा गैरवापर केलेला आहे. हे मी पुराव्यानिशी सिद्ध करू शकतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.